आजचा अभंग आहे मनोमय पूजा हेची पडिये केशीराजा, घेतो कल्पनेचा भोग, न मानती बाह्य रंग, अंतरीचे जाणे आदी वर्तमान खुणे, तुका म्हणे कुडे खोटे सरे त्याच्या पुढे. याचा अर्थ आहे, मनोमन केलेली पूजा त्या केशीराजाला फार आवडते. अंतःकरणापासून शुद्ध भावनेने केलेली सेवा त्यांना प्रसन्न करते. परंतु केवळ भक्तीचा दिखावा केला तर भगवंतांना आवडत नाही. भगवंत भक्तांच्या अंतःकरणातील शुद्ध स्वरूपाच्या भक्तिभावपूर्ण खुणा जाणतो. तुकाराम महाराज म्हणतात, पण जर अंतःकरणात खोटा भक्तिभाव असेल तर हरीपुढे चालत नाही. भगवान श्रीकृष्णांना अंतःकरणापासून केलेली शुद्ध भक्ती आकर्षित करते. इंद्रिय निग्रह न करता केवळ दिखाव्यासाठी केलेल्या भक्तीला मिथ्याचार म्हणतात. अशी भक्ती भगवंतांना आकर्षित करू शकत नाही आणि वेळेचा केवळ अपव्यय होतो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, यस्त्विंद्रियाणि मनसा नियम्यार्भरते अर्जुन कर्मेंद्रिये कर्मयोगम असक्त सविशिष्यते. अर्थात जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. यासाठी शुद्ध अंतःकरणाने भगवंतांच्या सेवेत राहणे श्रेयस्कर ठरते. जय हरी विठ्ठल.